सुतार, पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
पाण्याचं गेला.
काय?
गवळी.
पहिली माझी ववी, माझी ववी, ववी पंढरी पाट इवा, पाट इवा, ववी पंढरी पाट इवा बाई ग, ववी पंढरी पाट इवा बाई ग, ववी पंढरी पाट इवा, पाट इवा आणि विठूच्या रावळात रावळात संत झोपल उठ इवा बाई ग, संत झोपल उठ इवा बाई ग. काही दुसरी माझी ववी, माझी ववी, ववी पंढरी गेली नीट, गेली नीट, ववी पंढरी गेली नीट बाई ग, ववी पंढरी गेली नीट बाई ग, ववी पंढरी गेली नीट, गेली नीट आणि विठूच्या मंदिरात मंदिरात संत वाची तो हरी पाट बाई ग, संत वाची तो हरी पाट बाई ग. काही तिसरी माझी ववी, माझी ववी, मी गमनी तो तीन देवा, तीन देवा, मी गमनी तो तीन देवा बाई ग, मी गमनी तो तीन देवा बाई ग, मी गमनी तो तीन देवा, तीन देवा, ब्रह्मा विष्णू सदा शिवा, सदा शिवा, ब्रह्मा विष्णू सदा शिवा बाई ग, ब्रह्मा विष्णू सदा शिवा बाई ग. काही चवती माझी ववी, माझी ववी, चारी चौरंग्या दाट इल्या, दाट इल्या, चारी चौरंग्या दाट इली बाई ग, चारी चौरंग्या दाट इली बाई, चारी चौरंग्या दाट इली, दाट इली, माझी विठ्ठल रुक्मिण रुक्मिण, मला सदैव भेट इली बाई ग, मला सदैव भेट इली बाई ग.
काही पाचवी माझी ववी माझी ववी माझ्या पाचिया पांडवाला पांडवाला माझ्या पाचिया पांडवाला बाई ग माझ्या पाचिया पांडवाला बाई ग माझ्या पाचिया पांडवाला पांडवाला आणि दुर्पती ववी गाती ववी गाती गाती कृष्णात बंदवाला बाई ग गाती कृष्णात बंदवाला बाई ग. काही सावी माझी ववी माझी ववी काळा मारुती मद मेड्या मद मेड्या काळा मारुती मद मेड्या बाई ग काळा मारुती मद मेड्या बाई ग काळा मारुती मद मेड्या मद मेड्या आणि तिथन पायी घड्या पायी घड्या जातो विठूच्या राजवाड्या बाई ग जातो विठूच्या राजवाड्या बाई ग. काही सातवी माझी ववी माझी ववी गरड खांबाला घाली मिठी घाली मिठी गरड खांबाला घाली मिठी बाई ग गरड खांबाला घाली मिठी बाई ग गरड खांबाला घाली मिठी घाली मिठी हरिचरण झाली दाटी झाली दाटी हरिचरण झाली दाटी बाई ग हरिचरण झाली दाटी बाई ग. काय आठवी माझी ववी माझी ववी चंद्रभागाई ही ग तुला ही ग तुला चंद्रभागाई ग तुला बाई ग चंद्रभागाई ग तुला बाई ग चंद्रभागाई ही ग तुला ही ग तुला हरिचरण धाव मला धाव मला हरिचरण धाव मला बाई ग हरिचरण धाव मला बाई ग. काही नवी माझी ववी माझी ववी नवनाथ महाराजाला महाराजाला नवनाथ या महाराजाला बाई ग नवनाथ या महाराजाला बाई ग.
नवनाथ महाराजाला महाराजाला आणि विठूच्या मंदिरात मंदिरात संताल्यात कीर्तनाला बाई ग, संताल्यात कीर्तनाला बाई ग. काही धावी माझी ववी माझी ववी माझ्या रुक्मिणी घरतीला घरतीला, माझ्या रुक्मिणी घरतीला बाई ग, माझ्या रुक्मिणी घरतीला बाई ग. माझ्या रुक्मिणी घरतीला घरतीला आणि विठूच्या मंदिरात मंदिरात जातो काकड आरतीला बाई ग, जातो काकड आरतीला बाई ग.